सो हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो आणि मस्त की दूध पितो, चाललो कॉलेजला. उठला, आराम वाजता तयारी झाली. पप्पाची वाट बघतो, पप्पा सोडतील म्हणून मेट्रो स्टेशनला, त्याची वाट बघतो. आणि मस्त की आता सावकाश दूध दूध पितो. काही जाईना कॉलेजला जायचे, सावकाश जायचं, सावकाश यायचं. आता निघन. अरे मम्मी डबा दिला ना, आता <coughs> डबा बांधतो मम्मी. तर दूध पितो आणि निघतो कॉलेजला जायला. काय आतमध्ये भुर्जी भुर्जीच वाटतं आणि चपात्या मस्त बनतात. डबा बनवून जातो. <laughs> तर बाई बेकार घसा दुखतो आणि सर्दी होऊन बेकार झाले. घसा आवरा बेकार दुखतो सकाळी. आता गोले इथं इथून जातो. या दूध प्यायला.
आता कॉलेजमध्ये <coughs> आलो आणि लय जास्त बसलो, लेक्चर झाला. पोस्टिंग आता चालू होईल म्हणजे थोड्या वेळात.
नाही होणार आहे आज.
बघू काय विषय. आणि इथे एक्झिट तिथे.
आज पोस्टिंग नाही आहे गाईस, कारण आज आम्ही सॅटर्डे, आज सॅटर्डे आहे, त्यामुळे पोस्टिंग नाही आहे. आज आहे यशाला त्रास द्यायचा दिवस.
एक्झिट तिकडे.
हे यशा, आम्ही काय नाही, आम्ही लिटरली एक तास तरी खेळलो असेल ना माइनक्राफ्ट. एक तास माइनक्राफ्ट खेळलोय.
आम्हाला वाटलं हे 15 मिनिटं आले, पण आम्ही एक तास गेम केलो.
कंटिन्यू खेळलोय, कंटिन्यू एक तास खेळतोय कंटिन्यू.
ते तिथे तिकडे बसून.
एक काम कर ना, गेमिंग चॅनल ओपन कर ना, गेमिंग लाईव्ह लाईव्ह.
यश आहे रे लाईव्ह.
हा, यश आहे रे लाईव्ह, यश आहे रे लाईव्ह, यश आहे live.
यश आहे आयर live. Exit, exit.
ए जा ना, निघ ना. आणि अजून ही बघा, ही depression
Are you okay? Are you okay? Not okay.
काय बोलायचं. ऑर्डरसाठी थांबलोय, भूक लागली कधीपासून. आणि तुला कधीपासून आम्ही थांबवलंय?
मला 12 वाजल्यापासून.
लाल किडे खाते मी.
Hakka noodles, chicken hakka noodles, water bottle, masala dosa. तुमच्या गावात मसाला डोसा कोण खाता 2:30 वाजता?
आता कोण खाते बोललो असतो, जाऊ दे, ब्लॉग चालू आहे.
नालायक माणसं आहेत भाई. बस कॉलेजच्या आता इथं आलो मेट्रो स्टेशनवर आणि मॅडम गाडी आणून दिलं. ही आणि मी सोबत झालो. अरे काका कुठं चाललं? तुझ्या गावात काका वाटत केला जातो ना. हा इथं उरसलो काकाला. तर काकाला उरसलो. बस मागं बस.
बस माग.
बस मागं चल.
बस माग.
बस, मला घरी जायचं आहे दवाखान्याला.
बस ना मग नेतो ना. मम्मीला नेतो.
मम्मीला नेत असेल, मन मन नको नेऊ, मना पारशील. तो काहीच
God bless bye, God bless.
blog पडलो तर ब्लॉग टाकतो मी. पडलो तर मी पडले बी दाखवीन भाई. डोपा फुटलेलं भाई. पाठ एक डोप्याची रागात निघते, एक डोपा वाकरा आले, एक हात कमरेला, एक हात डोक्याला.
कमर डोक्याला
तर दे दे थांब भाई, थांब बाबा बाबा. ऐका का आवाज भाई, लेडीज उतरले ना मार्केटमध्ये, मला वाटलं आता ठोकला जा बरं बाबा. ग मार्केटमध्ये गाडी चालवणार तर भयानक झाले भाई, त्रास लेडीज, भीती वाटतात लेडीजची गाडी चालवण्यावरच्या. बापरे भाई कठीण आहे विषय, मला नाही वाटत घरी पोहोचू. चौकात जाऊ दे काही काही ना.
मम्मी कुठं तुला फास्ट
जाग्या फिरू जागो जाग्या फिरू मग एकटी असती फिरली असती. गेअर गेअर चेंज कर. बापरे भाई माणसा घाबरली. जाऊ दे बरे लेडीज कचकान उरवील, माणसा घाबरली.
समोर बघ ना पहिला.
बापरे ब्रेक दाबून रेस नाही करून ठेवायची बाय, रेस पण कमी करायची.
माणसाला का बघते? अरे कमीच आहे. अरे मी एकटी आपल्या
जावा वाचव, जाऊ दे घरी.
आई आहे ना.
अचानक मध्ये आता सीन झाली. सीन म्हणजे काय आला, चालू आहे एकवीरला अचानक मध्येच. आणि चालल्या कोणची वाटी कोणची सोबत चालले ते पण दाखवतो आता गेल्यावरच. चाललं ही दीदी आणि मीच दोघात चाललो, सोबत कोण दाखव तुम्हाला.
आई माऊलीने बोलवले आम्हाला.
तर चला काहीच चला एकवीरला जाऊ. ते आता गाडी बसल्या आणि आपल्या बरोबर कोण कोण माहिती आहे का?
नाही काय समीर, समीर का समीर
हे ताई, नीता ताई, विक्रांत दादा, हे दोघं जातात आणि मम्मी आहे पुढे तिकडं.
मम्मी ऐकर ग माग, मम्मी ऐकर माग.
तू नको करू दादा. तर हा चाललो आता एकवीरला. अचानक मी प्लॅन झाला, मी मस्त एक गेम गेलो होतो, मला सांगते एकवीरला चल चल बरं मग.
तू पण रेडीच असते माझ्यासारखा.
<laughs> म्हणजे मी असं म्हणजे 2 मिनिटं शॉक झालो बरं, एकवीरला लगेच बरं केव्हा जायचं लगेच बोलतो. मग फटाफट कपडे घातला रेडी. तर
मी काल दिले एक गिरीशा 2 दिवस राह.
हो मी बघलो होतो स्टोरीला. काहीच चाललो आता एकवीरला. हे जाता इथं आलो एकवीरला आणि आपल्यासोबत ही पब्लिक आहे, दादा आहे, मम्मी आहे, ताई आणि हे दोघं जात आहेत. आता पोचलो पाहिजे जवळ. बापरे बाबा बंदूक काढतो वाटतं. बाबूने पिस्तूल काढले, पिस्तूल बाबाने पिस्तूल काढले. अरे परला परला बाबा.
आता ते हाव पायथ्यावर बाबा पडला थोडासा. बाबा पैसे येत, स्टोरेज भरला.
हा याला दे, याला द्या.
बाबा उरो
यांच्या मारा तिघांच्यात. हा हा बरोबर.
कसं मातला?
छे गोली मारा इसको, महेश गायकवाड़ को.
अच्छा अच्छा,
छे गोली
तो भी हस रहा है.
नहीं तो हंसेगा ना.
तो काही झाला तर पाहिजे, दुसरा काही सीन नाही. त्यांचीच गाडी आल्या. घे बाबा पैसे आहे तुला.
हा वा वा वा, मस्त मस्त.
मस्त मस्त बोल बाबाला 100 रुपये मागील बघा लास्टला.
बाबा ते नको बाबा. हा बाबा मांगरुल चल.
हा
मागून काय ग बाबा?
हा दोनशे नको. वा बाबा, तू शेट शेट.
चला चला, हे पाय पडू, चला पाय पडू, चला.
बाबा पाय पडू.
गेट तर लागले मंदिराचा. तुम्ही दर्शन करून द्या बाहेरच्या. टाइम झाला 9:30 9:45 वाजला, गेट बंद झाला. मी तर केलं म्हणजे पाया पडलो बाहेरचे. टाइम झाला ना बरंच, गेट पण बंद झाले. एकविरा माता की जय. तेच पाया पडून घ्या.
ये सकाळचे पाराई तुझे दारा भरलाई भुक्याने.
डोंगर सारा, डोंगर सारा,
भाई, हीच मजा आहे पालखीची, हीच मजा आहे पालखीची.
सर्व पदयात्रींना एक विनंती आहे, धूळ उडली नाही पाहिजे असं नाचा. त्या धुळीचा त्रास होतो आम्हाला पण आणि तुम्हाला पण त्रास होईल.
हीच मजा भाई पालखीची.
थोडं नॉर्मल नाचा. खाली आपल्या सतरंजी.
काय बोलतो बरं बरं, तू कसा? मी मस्त. जेवला का? काय जेवला? दाल भात भाजी. ठीक आहे, मग जेवलेस? मग जेवलेस? तेल लागले.
आता दोनदा त्याच्या
ही पॉवर बँक घेऊन आले, एक पॉवर बँक, एक आयफोन
कोणाला हात लावता येणार नाही. वरती गेल्यावरती हा का दोन नावं तुम्हाला मी 5 ते 10 मिनिटात सांगतोय.
आणि फोन बघायला करते भाई. पॉवर बँक इथे आहे पारतूचा.
खालती जपाल जरा शिस्त बाळगा.
अरे याचा कवर बघ.
आपण आताच PI Lonavala यांचा आपल्याला फोन आलेला आहे शिस्त पाला कुठलाही.
कोणचा तो पॉवर बँकचा? आयफोन भाई, फ्लेक्स मारू सगळे इथं. हा सगळं तिकडे नाचवते मस्त आहे की नाचली वेचली, सगळी झोपायला गेली आता, कारण की 11 11:30 वाजल्या काहीतरी, टाईम नाही माहिती, 11:30 12 झाला अशी काहीतरी. आम्ही पण निघलो आता. ती सगळी अरे थांबली मागं, थांबली काय को बाय. तर आम्ही पण निघलो, बघतो पुढचा प्लॅन काय मला माहिती नाही. आणि माझ्या फोन चार्जिंग, कारण की विषय असा झाला, मला 2 मिनिटाला सगळं जायचं एकवीरला. मी असं म्हणजे शॉक, भाई काय विषय आहे, कुठं काय जायचं आहे. नंतर भाई बोलतो फटाफट तयारी कर, कपडे भरणार निघ निघ म्हणजे चल बोलतं. तर आला तर एकवीरला बराच टाईम झाला, बघतो पुढचा प्लॅन काय. थांबल्यान आता रूम पण घेतले, मगाशी आलं तिकडून रूम घेतले आणि जाम टाईम लागला मग रूम घ्यायला, कारण की रूमच नाही कुठंच ना कुठंच ना कुठं, अख्खे एकवीरेंना रूम. आता गाडी लावली समोर दाराशी आणि हा रूम आहे आपला. अरे तो सुरू होते का तो? नाही नाही भाई, इकडं बेडरूम बी आहे आणि आरसा बी एक.
घेतलं नाही बाबा. अख्खा घर घेतली, काही टेन्शन नाही आता.
तेच एक फ्लोर.
नाही.
त्याला एकट्याला बॅगे काय आणायला तर जा ना बॅगी आण.
हे बॅग कुठे होत्या?
नाही आवडीच असतं.
त्याच्या त्या काही बॅग वजनच नाही.
जा ना.
किचन ओके बनवायचं ते.
चहा. चहा उद्या पाहिजे.
चहा पावडर करायचं.
बाईला पाठव.
तर काहीच आता रूम घेतले.
ए, चहा पावडर करून दे आणि लिंबूच्या गोळ्या टाकून दे.
बाकी बाकी करता झोपायची तयारी.
लेमन टी.
तेच मी फोन चार्जिंग ना मगाशी 1% होती तर गाडीने लावला.
इथं तो गाडी आणता होता.
काय ना फोन चार्जिंग लावतो. 1:45 वाजले बाई. भेटला एकदाशी रूम. रूमत ना कुठं रूमत ना.
मुखाचे झाड.
हे
आता ना, आता ना, एक मिनिट, आता तर खरा मी तुला सांगतो बघ ना.
तू आथरले मला माहिती आहे, तू डायरेक्ट झोपशील.
नाही नाही, झोपा झोपण कसा माझा ब्लॉक बनवता मला.
तो ब्लँकेट ना सोडील.
मी रातभर रातभर मित्र नाही का.
ब्लँकेट ना सोडील तर गादी काय सोडील तो.
ब्लँकेट मॅचिंग आहे म्हणून. आता रे.
घे चल.
आता रे, आता तुझा ज्या जोक असेल ना त्या कवर हसन बघ मी. आता तुझ्या पाहिजे झोपायला म्हणतो दरिद्र्या. झोपा ये, झोपा चला, झोपा सगळे बघ.
माझा ब्लँकेट.
तुला उशीर नाही वाटत का?
अरे फ्रीज मध्ये ठेवलं की
आई ब्लँकेट काय आता
ब्लँकेट कुठं होता?
हा, फ्रीज मध्ये ठेवलेला.
फ्रीज मध्ये
मला तिकडे झोप गपचूप.
उशी
गाणं नाही गाणं
इगाणं विगाणं नाही, तिकडे झोप. ब्लँकेट येऊ नको तू. तिकडे चल, झोप गपचूप.
जॉन.
तू मम्मी मम्मी मम्मी.
ए, तिघा तीन गाद्या घेतल्या का? त्याला पण घ्या ना सोय नीट गाद्या आत्रा त्याला पण घ्या.
मी वरती ठीक आहो.
वर्षा पडल्यावर बाहेर आला.
वरती ठीक आहो मी.
हा, ठीक आहे.
वरती ठीक आहो. हा.
आकारशील तयार.
बालाला बघून घे थोड्या वेळानं. बालाला गुरमटते मी बरोबर.
हे तुझा ब्लँकेट
बेडशीट टाकी ना तो बघ मग तसंच लोलते अख्खी येऊन. समीर बेडशीट टिकते तो कर. समीर समीर
टाकून नाही दे, ही बी उचकायला बघितलं.
समीरने ब्लँकेट काय लपवलेलं इथं?
कोणाला?
ब्लँकेट लपवलेलं का इथं फक्त?
फ्रीज मध्ये ब्लँकेट.
ब्लँकेट फ्रीजमध्ये ठेवलेला.
कवा?
आता.
निघून यांच्या झाल्या मांगेरी मला ब्लँकेट घेतला.
फ्रीजमध्ये ठेवला.
याला अंगावर काही नाही का?
यो पण आहे ह.
बालाला
नाही हे नाही हो
जे हे बघ.
आता बालाला दिले ना ती गादी, भले मैतावले आणले दिवस. झोप चांगली आहे.
नाही ना
माहीत कवर झोपते 10-15 मिनिट फक्त माहीत झोपते त्याच्यावर. ती पण चादर असते, कफन बिफन असते. तू झोप, काही नाही होत.
ती धावली असेल त्या अंग धावला नाही असेल.
त्या ठीक आहे.
धवली असं जायचं.
जे काही नाही हो आला, शपथ काही नाही होत.
नको
बस, चला झोपा.
एक काम कर,
काही नाही होते ना तर.
रातभर झोपून देणार नाही तुला.
तो गॅस बघ, तो गॅस होतो ना, ते लादी झोप.
सिलेंडरचा तुला का छाड होतं?
ए, थांब रे, पालाला लावशील हा?
चला चला, ए, झोपा झोपा झोपा. सकाळी 6 वाजता उठत आपल्याला, 7 वाजता पालखी आहे.
त्यांची
6 वाजता उठ.
मग त्यांचे बरोबर मी करणार राहिले.
मग त्यांनी सोय नाही पाहिजे केली.
प्यार में अंधा हो गया गाइस ये. ह्याला एवढी जागा नको, तो त्याला ओटाच पाहिजे.
तू मेरे प्यार करती है, नहीं करती, बता.
किती प्रेम आहे, किती प्रेम.
तू मेरे से प्यार करती है की नहीं करती? बाटल्याच्या वरती बसले, बाटला लीक होला ना.
इथे चार्जिंगला लावला ऑप्शन आहे.
यो पण ऑप्शन येते एक.
अशी.
तो पेटत नाही तिथं.
तू चार्जिंग लावून बसले का तू?
मग.
मला वाटतं तुझ्या प्यारशा बोलतोस तू. करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा शुभरात्री, बाय बाय.